दर्शन घेतलं, काय साकडं केलं बिरोबाला?
हे पहा, बिरोबा हा या महाराष्ट्रातील नव्हे तर जवळजवळ 5-6 राज्यातला धनगर आणि बहुजनांचं दैवत आहे. त्यामुळे या ठिकाणी लाखोंच्या संख्येने या ठिकाणी धनगर समाजात नव्हे ते सगळे 18 पगड जमाती जो आहे बहुजनांचे ह्या दैवत जे आहे त्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने या ठिकाणी येत असतात आणि वर्षात एकदा ही जत्रा भरते.
सयाजी नाना देवकते इथे आपले पाहुणे आलेले आहेत कपडे घेऊन.
त्या त्या यात्रेमध्ये सगळ्या घरच्या संसाराच्या सगळ्या अडचणी या सगळ्या देवाकडे मागणी करा.
सयाजी नाना देवकते
हा आमचा देव जो आहे हा सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करणारा देव आहे.
साळमत इथे आपले पाहुणे आले कपडे घेऊन देवासमोर यायचं.
आणि या ठिकाणी आता हा जो आता नवीन मी पक्ष काढलेला आहे त्या पक्षासाठी सुद्धा आशीर्वाद मागितलेला आहे. मी स्वतःची उमेदवारी सुद्धा या ठिकाणी जाहीर केलेली आहे. या मतदारसंघाच्या गरीब जनतेची सेवा करण्याची संधी त्या निमित्तानं मला मिळू दे असे साकडे जे आहे त्या बिरदेवाकडे मी त्या ठिकाणी घातलेला आहे.
सदाभाऊ थोरात या भक्ताकडून 51 रुपये देणगी, धन्यवाद.
आणि या भागाचा कायम दुष्काळी भाग आहे, अजूनही बऱ्याचशा समस्या या भागाच्या आहेत. त्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी ताकद जी लागते, जो भगवंताचा जो आशीर्वाद लागतो तो त्या ठिकाणी मला मिळावा अशा प्रकारचं साकडे जे आहे ते या बिरदेवाकडे आम्ही घातलेलं आहे.
महाराष्ट्रात कोणकोणते लोकसभा मतदारसंघ लढणार आहे, कोणते उमेदवार?
या महाराष्ट्रामध्ये 16 ठिकाणी आम्ही आमचा ओबीसी बहुजन पक्ष जो आहे त्या पार्टीतर्फे आम्ही 16 उमेदवार उभा केलेले आहेत.
रुक्मिणी मेटकरी राणा मेटकरवाडी या भक्ताकडून 51 रुपये देणगी आहे, धन्यवाद.
त्यातले प्रामुख्याने म्हटलं सांगली असेल, बारामती, त्या ठिकाणी बीडला सुद्धा आम्ही उमेदवार उभा केलेला आहे, उस्मानाबादला उमेदवार उभा केला आहे, जालना, परभणी, त्या ठिकाणी बुलढाणा असे अनेक मतदार 16 मतदारसंघामध्ये आम्ही ओबीसी बहुजन पार्टीतर्फे आमचे उमेदवार या ठिकाणी उभा केलेले आहेत. ही लोकसभा जी आहे ही तर फक्त झाकी आहे, हा फक्त ट्रेलर आहे. खरा पिक्चर विधानसभेत या ठिकाणी होणार आहे, तो अजून बाकी आहे. आणि ते
आपण बारामतीमध्ये भागवत म्हणून उमेदवार दिलेत आणि उमेदवार दिलेत, त्यांची लढत काय असेल माढ्यात त्यांची लढत काय असेल?
तानाजी मारुती पाटील राणा भांबार्डे या भावभक्ताकडून
बारामतीमध्ये 2 प्रस्थापितांच्या विरुद्ध एक विस्थापिताची लढाई सुरू आहे.
101 रुपये देणगी आहे, धन्यवाद.
त्या ठिकाणी माळी समाजाला आम्ही उमेदवारी दिलेली आहे आणि त्या ठिकाणी 3-3.5 लाख या संख्येनं माळी समाज आहे, धनगर समाज 3-4 लाख आहे. हे सगळे ओबीसी जर त्या या ठिकाणी भागवतांच्या पाठीमागे उभे आहेत, त्यामुळं भागवतांचा विजय जो आहे तो आपल्याला नक्कीच झालेला त्या ठिकाणी दिसेल.
शेळक्याची आजी माऊली यांचा देवामध्ये बसल्यानंतर देवाचा एक
माढा
माढ्यामध्ये 2 प्रस्थापिताविरुद्ध परत तिथे एक विस्थापिताची लढाई सुरू आहे.
पुत्र गेलेला आहे. कुणी नेला असेल तर ते आणून द्यावे, नम्र विनंती.
त्या ठिकाणी आम्ही लक्ष्मण हाकेला त्या ठिकाणी आम्ही उमेदवारी दिलेली आहे. तर माढ्याची सुद्धा लढत जी आहे त्या या महाराष्ट्रातली एक अति अशी लढत तुम्हाला पाहायला मिळेल की एक गरिबाचं पोरगा आम्ही त्या ठिकाणी उभा केलेला आहे, धनगरांचं पोरगा आम्ही उभा केलेला आहे आणि 2 प्रस्थापितांच्या कारखानदाराच्या विरुद्ध त्या ठिकाणी ह्या एका गरीब धनगराच्या पोराची लढाई जी आहे ती या ठिकाणी होणार आहे.
आले वसंत वालप्पा, वसंत वालप्पा संपर्क साधायचा आहे. दादा
नक्कीच या धनगराच्या पोराचा विजय जो आहे तो नक्की झाला तुम्हाला दिसेल.
तुम्ही जे उमेदवार दिलेले सगळे चळवळीत उभा राहिलेले आणि फाटकी कार्यकर्ते आहेत, या जनशक्तीच्या समोर या उमेदवारांचा टिकाव लागणार आहे का?
हे पहा, असं आहे की आमच्याकडे आमची धनशक्ती आमच्याकडे नाही आहे, आमची धनपेटी आमची रिकामी आहे. पण ओबीसी, भटकेमुक्त, मागासवर्गीय आणि मुस्लिम ओबीसी हे जर एकत्र झाले म्हणजे आरक्षणवादी, तर आमची मतपेटी जी 80% होते, त्यामुळं ती धनपेटीला आम्ही ऐकत नाही. या ठिकाणी EVM त्या दिवशी निवडणूक होणार आहे, त्या ठिकाणी EVM मध्ये ह्या सगळ्या मतदानाचे स्फोट होणार आहेत आणि त्यामुळं आपल्याला जे निकाल जो मिळतील आपल्याला ते धक्कादायक निकाल या ठिकाणी तो आपल्याला मिळणार आहेत. लोकसभा असू द्या किंवा विधानसभा असू द्या, ह्या आमच्या पक्ष जो आहे तो आमचा ह्या आरक्षणाच्या चळवळीतून उभा राहिलेला पक्ष आहे, एका उद्विग्न भावनेतून उभा राहिलेला पक्ष आहे आणि त्यामुळं या ठिकाणी आमच्या आरक्षणाचे जे 3-13 सत्यानाश झाला तो सत्तेच्या माध्यमातून झालेला आहे. म्हणून ती सत्ता उलथवून टाकून या बहुजनांची सत्ता या ठिकाणी आणायची आणि जे गेलेले आमचे आरक्षण आहे ती सगळी परत मिळवण्यासाठी या ठिकाणी येणारी विधानसभा जी आहे ते सुद्धा आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. 160 आमदार जे आहे आमच्या सगळ्या 18 पगड जमातीचे यावेळी येणार आहेत आणि विधानसभेवरती विधानसभा आणि मंत्रालय सुद्धा जे आहे हा ओबीसी आणि बहुजन भटकेमुक्त आणि मागासवर्गीय काबीज केल्याशिवाय राहणार नाही.